मी Prathamesh तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या नवीन या ब्लॉगमध्ये. तर आपण चालतोय शिमग्याला गावी आणि तुम्हाला तर माहिती आहे, शिमगा म्हणजे सगळ्यात मोठा सण मानला जातो आमच्या कोकणामध्ये. तर निघालोय, रात्री 10:30ची ट्रेन आहे, ती म्हणजे भावनगर कोचिवली वसईवर. तर इथून जायचंय वसईला. तर 7ला मी निघणार आहे. तर भरपूर अशी गर्दी असेल लोकलमध्ये. इथून दादरपर्यंत नसेल गर्दी, पण दादरवरनं त्या साईडला जाताना वसईला जाताना मजबूत गर्दी, कारण चर्चगेटवाले असेल तर जाऊया. चला तर मग भेटूया डायरेक्ट आता वसईला.
गर्दी जाम आहे, पण ह्या आनंदात ऐकण्यात आणि जाण्यात काहीच हरकत नाही असं मला वाटतं. चला तर मग.
प्रमाणे या वर्षी पण मोठी जोरदार गर्दी पाहू शकता आणि आपली ट्रेन आलेली आहे अशा प्रकारे आणि आपण उलट्या साईडला उभा राहायचा प्रयत्न आहे आणि त्यानंतरला शुभम इकडे उभा आहे आणि मी आणि अजय इथून त्या चढायचा प्रयत्न आहे. आता बघूया आपल्या सीट भेटते की नाही. भेटेल भेटेल भेटणार. ट्रेन येते आणि त्याच्या आतुरतेने वाट पाहतात सगळे आपले कोकणकर. बघूया मग जागा भेटते की नाही. पहिला मोबाईल मी खिशात टाकतो आणि त्यानंतर चढतो. पहिला जाऊन पहिला ट्रेन येऊन दे, मी चढून दे त्यानंतर. नमस्कार म्हणजे आपण लवकर निघालो होतो घरातून 7 वाजता. तर शुभम शर्मीने आपल्याला घावणे आणि आंब्याची चटणी या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी एक नंबर आहे, वडापावपेक्षा पण भारी आहे.
आणि मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही समोसावाला आलाय पनवेलचा, समोसा गरम समोसा गरम वाला. हा बघा वडापाववाला पण आलाय, पण आपण इथं घावणे खाण्यात बिझी आहे फुल एकदम. घावणे आपल्या काविल्यावरती आणि चटणी ती पण कैरीची.
घावणे तोडतोय, एक नंबर एक नंबर घावणे झाले. आणि हे मजा फक्त लोकलमध्ये आपल्या ट्रेनमध्ये भेटेल कोकणाच्या गावी जाताना.
गावात जाता ना काय मज्जाच मज्जा.
मुंबईत घास आहे बोलतायत ना मला.
ठीक आहे ठीक आहे. मला भरपूर सारी आता काय होते काय माहिती, माणसं चढतायत दाब धूप दाब धूप चढतायत माणसं. हा बघा बोचकी बिचकी घेऊन चढतायत माणसं. भांडे गावात
ते मांडी घालून मग थोडं वरती येते.
त्या आवाजने पण चढले. अरे बाबू काय, हा बघा समोसावाला.
टाक ना, टाक टाक, हा शाबाश. फक्त पडली नाही पाहिजे बस, पडली तर पडली. हे काका वाटतं लग्नाला चालल्यात बोल एकदम बॅगा बिगा घेऊन. ए डबा खालती पडली काकांची बॅग. माणसं गपागप चढतच चालल्यात.
आणि 3 वाजले आणि आले चिपळूण आणि रत्नागिरी पोचा कमसे कम 5 ते 5:30 वाजतील.
चिपळूणला घरी जायला आणि आपला युट्यूबर
तर कोचिवली या ट्रेनचं नाव आहे आणि आम्ही वसईवरनं पकडले होते कमीत कमी 10:30च्या आसपास आणि 3 वाजता ती चिपळूणला आले. थोडीफार आता गर्दी कमी झाली, तर सीटवरती मस्त की झोपू आणि पुढचा आपला प्रवास रत्नागिरीचा असेल. आणि चिपळूणनंतर पूर्ण ट्रेन खाली झाली आणि इथं झोपलोय आता मी. आणि आता आम्ही एका सीटवर दोघं जण कम्फर्टेबल.
हे उठे, हे उठ.
चिपळूण नंतर डायरेक्ट रत्नागिरीमध्ये झोपून आलोय मी. पूर्ण जागा झाली होती आपली चिपळूणला, पूर्ण गाडी खाली झाली 80 ते 70%. त्यानंतर आपल्याला रत्नागिरीत जायचं, रत्नागिरीतून लांजात आणि लांजातून घरी असा आपला प्रवास असेल. चला तर मग
मित्रांनो, आपली ट्रेन थांबलेली आहे आणि आपले वर आलेली आहेत कलती.
वरती रत्नागिरीचं पूर्ण नाव वगैरे पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते पूर्ण चेंज केलं आहे, ते हे बघू शकता. बसण्यासाठी योग्य अशी जागा पुढे, अशा अनेक गोष्टी इकडे करण्यात आल्यात. आणि खालती पण आता रिनोव्हेशन चालू आहे, पण पूर्ण स्टेशन बवाल बनवलं, बवाल. एअरपोर्टचा फिलिंग येतोय, पण खालती पण काम चालू आहे आपलं. आणि कोकणकर आपले चाकरमानी येत असताना पाहू शकतो.
घाई झाले, चल मुता का आला तो मुतून पण देत नाही.
5 वाजता उतरून 6 वाजेपर्यंत आपण पोचलो गव्हाणे फाट्यावर. आणि गव्हाणे फाट्यावर आपल्याला ही आपली मांडववाडी कोर्ट लांजा ही गाडी भेटलेली. की रस्त्याची हालत बेकार आहे म्हणून जरा व्हिडिओ हलतोय आणि हात सुद्धा बघू शकता तुम्ही किती गाडी हलते आणि मी पण. म्हणजे आता आम्ही आलोय आमच्या गावात, आमच्या वाडीत, मांडववाडीत. आणि ट्रॅव्हलिंग पर्यंत आलो. रत्नागिरीतून आपली टेम्पो ट्रॅव्हलर 17 सीटरमधून डायरेक्ट डायरेक्ट आलो ते म्हणजे ह्याला गव्हाणे फाटीला. आणि गव्हाणे फाट्यावरून आपली सकाळी 6ची ST भेटली आणि तिच्या ह्याने आलो आहे. आणि पूर्ण काळोख होता त्यामुळे तिथं काही शूट करता नाही आलं. तर आता आम्ही चौघं जण आणि काकी पुढे गेल्यात. ए इकडं बघे. आता माझ्यासोबत होता अजय, तो तर आधीपासूनच होता. आणि हा राजू आम्हाला भेटला लांजामध्ये. तर चालते रे. आणि आपला blogger Shivam, the blogger Shivam
West Indies.
आणि हा ब्लॉगर होता. तर आपला हा प्रवास इथे मी संपवतोय आणि भेटूया आता पुढच्या शिमग्याच्या आपल्या.
ब्लॉगमध्ये.